श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये नागपंचमी केव्हा आहे जाणून घ्या तिथी, शुभ मुहूर्त आणि महत्त्व. हिंदू धर्मात नागपंचमीचे विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात हा सण साजरा केला जातो. या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्याने दुःख दूर होते आणि आर्थिक स्थिती सुधारते. असे मानले जाते, यावर्षी नागपंचमीला ही शुभ योग निर्माण होत आहेत, त्यामुळे हा दिवस खूप खास असणार आहे. या दिवशी लोक विधीनुसार नागदेवतेची पूजा करतात. असे केल्याने खूप शुभ फळे मिळतात. नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्याने जीवनातील दुःखांपासून मुक्तता मिळते आणि आर्थिक अडचणी देखील दूर होतात. असे मानले जाते, नागदेवतेला भगवान शिवाचे गण देखील मानले जाते, त्यामुळे त्यांची पूजा केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. त्यांची विशेष कृपा भक्तांवर राहते. या दिवशी एक अतिशय शुभ संयोग घडत आहे, ज्यामुळे नागपंचमी अधिक खास ठरेल. यावर्षी नागपंचमी कोणत्या दिवशी येत आहे, पूजा करण्याची पद्धत आणि शुभ मुहूर्त आपण पाहू. नंबर एक, नागपंचमी शुभयोग कोणते? नागपंचमीच्या दिवशी कोणते शुभयोग तयार होत आहेत? यावर्षी नागपंचमीच्या दिवशी दोन अत्यंत महत्त्वाचे शुभ योग तयार होत आहेत, ज्यामुळे हा दिवस खूप खास बनत आहे. कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीला साजरी होणारी नागपंचमीला सौभाग्य योग बनत आहे. त्याचवेळी शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरी होणाऱ्या नागपंचमीच्या दिवशी शिवयोग तयार होत आहे. यामुळे नागदेवता आणि भगवान शिव यांची पूजा करून व्यक्तीच्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. नंबर दोन, नागपंचमी दोन हजार पंचवीस तारीख आणि शुभयोग मुहूर्त आपण पाहू. नागपंचमी हा श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे. या दिवशी लोक नागांची पूजा करतात आणि त्यांना दूध अर्पण करतात. नागपंचमी साजरी करण्याची परंपरा हिंदू धर्मात खूप जुनी आहे आणि या दिवसाचे धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे.
पंचमी तिथी.
एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पाच वाजून चोवीस मिनिटाला सुरू होईल. पंचमी तिथी एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून चाळीस मिनिटाला संपेल. म्हणूनच नागपंचमी एकोणतीस जुलै रोजी साजरी केली जाईल. मित्रांनो, नंबर तीन पाहू, नागपंचमी दोन हजार पंचवीसमध्ये पूजाविधी कशा प्रकारे करायची. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावेत.
त्यानंतर जवळच्या शिवमंदिरात जाऊन विधीनुसार पूजा करावी आणि उपवास धरावा. यानंतर तुमच्या घरातील देवघरात शिवाची पूजा करावी. या दिवशी अनेक जण नागदेवतांचे चित्र देवघरात चिटकवून त्यांची पूजा करतात. यावेळी धूपदीप, अगरबत्ती, फुले वाहून तर पूजा केलीच जाते, शिवाय कापसाची माळ करून देखील नागदेवताला घातली जाते. हळद कुंकू वाहिले जातात. तसेच लाह्या, बत्ताशे यांचा प्रसाद दाखवला जातो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी पिठाच्या गोळ्यात पुरण घालून ते उकडून त्याचे दिंडे बनवले जातात. हा नैवेद्य विशेष करून नागपंचमीला बनवला जातो. गावाकडे काही जण जवळच्या शेतात किंवा साप येऊ शकतील अशा ठिकाणी दुधाची वाटी ठेवून आपल्या रानात किंवा वारुळात असलेल्या ठिकाणी देखील पूजा करतात. नंबर चार, नागपंचमीचे महत्त्व काय आहे ते पाहू. श्रावण महिन्यात साप पृथ्वीच्या गर्भातून बाहेर पडून पृथ्वीच्या पृष्ठभागावर येतात. असे मानले जाते की साप कोणत्याही व्यक्तीला इजा करत नाही, म्हणून नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केली जाते. शुक्ल पक्षाच्या पंचमी तिथीला आपल्याकडे नागपंचमी साजरी केली जाते, तर कृष्ण पक्षाच्या पंचमी तिथीला बिहार, बंगाल, ओरिसा, राजस्थान इत्यादी ठिकाणी नागदेवतेची पूजा केली जाते. शास्त्र आणि पुराणानुसार नागदेवता स्वतः पंचमी तिथीचा स्वामी आहे. त्यामुळे या दिवशी त्याची पूजा केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. ना नागपंचमीला योग्य विधीनुसार नागदेवाची पूजा केल्याने कुंडलीत उपस्थित राहू आणि केतूशी संबंधित दोष दूर होतात असे मानले जाते. नागदेवाला पाताळाचा स्वामी देखील म्हटले जाते. म्हणूनच पंचमी तिथीच्या दिवशी चुकूनही जमीन खोदू नये. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली? ही माहिती जर आवडली असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. Thanks for watching.